नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी फॅक्ट बॉक्समध्ये. तर आज आहे पंधरा जानेवारी, मतदानाचा दिवस. सकाळी सहा वाजल्यापासून बूथवर उभे राहा. दुबार मतदार दिसला तर तिथल्या तिथे फोडून काढा. शिवाजी पार्कवरची सभा असो किंवा ठाण्यातील जाहीर सभा, राज ठाकरेंनी दिलेला हा इशारा फक्त भाषणाचा भाग नव्हता, तो एक थेट संकेत होता. कारण यावेळी मुद्दा फक्त प्रचाराचा नाही, मुद्दा आहे मतदानाच्या दिवशी बूथवर कुणाचं वर्चस्व असणार याचा. आणि म्हणूनच पंधरा जानेवारीला सकाळी सहा वाजल्यापासून फक्त मनसेचे किंवा Thackeray गटाचे कार्यकर्तेच बूथवर थांबणार नाहीत. यावेळी ठाकरेंचा प्लॅन आहे बूथवर भगवा गार्ड उभा करायचा. मुंबईतल्या मतदान केंद्रावर ठराविक टी शर्ट्स घातलेले, आधीच प्रशिक्षित केलेले कार्यकर्ते बूथच्या बाहेर रांगेत मतदानावर लक्ष ठेवताना दिसणार आहे. पण ही गोष्ट इथेच थांबत नाही. ठाकरेंचा पुढचा डाव आहे विक्रमी संख्येने बूथ एजंट्स आणि यासाठी कामाला लागली आहे ठाकरेंची जुनी, मजबूत आणि परीक्षित शाखा सिस्टम. प्रत्येक वॉर्ड, प्रत्येक गल्ली, प्रत्येक मतदान केंद्र, कोण आला, कोण गेला, कोणी मत दिलं, कोण गैरहजर राहिला, सगळ्यांवर लक्ष ठेवण्याचा हा प्लॅन आहे. पण प्रश्न असा आहे, हा सगळा प्लॅन नेमका आहे तरी काय? हा काय फक्त दबावाचं राजकारण आहे का, की मतदारांमध्ये विश्वास निर्माण करण्याची एक राजनीती आहे? आणि सगळ्यात महत्वाचं, पंधरा जानेवारीला हा प्लॅन भाजपची गेम कशी बिघडवू शकतो? कारण भाजपची ताकद आहे मोठा कॅडर, मोठं संघटन आणि मजबूत BoothManagement. पण जर Thackeray गटाने आणि मनसेने बूथवर प्रत्यक्ष उपस्थिती वाढवली, मतदारांना शेवटच्या क्षणी मोबिलाइज केलं आणि फ्लोटिंग वोट्सवर पकड मिळवली, तर अनेक ठिकाणी लढत काट्याची होऊ शकते. हा प्लॅन काय कायदेशीर आहे का? तर हो, जोपर्यंत कुठलीही दबाव, धमकी आणि गोंधळ नाही तोपर्यंत बूथ एजंट्स आणि कार्यकर्ते असणं हे नियमात बसतं. पण सीमारेषा खूप बारीक आहे. जागृती आणि दहशत यात फरक फारच कमी आहे. आणि म्हणूनच पंधरा जानेवारीला खरी लढाई सभांमध्ये किंवा भाषणांमध्ये नाहीये, तर सकाळी सहा वाजता बूथच्या बाहेर उभ्या असलेल्या माणसांमध्ये असणार आहे. कारण निवडणूक जिंकली जाते पोस्टरने नाही, ना नाऱ्यांनी ते जिंकली जाते, तर ती जिंकली जाते बूथ मॅनेजमेंटने. आणि याच बूथवर यावेळी Thackeray पूर्ण ताकदीनिशी उतरले आहेत. तर बघूया यावेळेचं BoothManagement कोणाच्या हाती येतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.